आपण आलो आज भांडूपच्या कोकण नगर फिश मार्केटमध्ये. आता आपण एकाचे मच्छीचे रेट विचारून घेऊया. चला, कसं आहे बांगड्याचा वाटा दादा?
बांगडा 100.
100 रुपये वाटा आहे बघा. ताजे ताजे मासे आहेत एकदम. आणि मांदेली 50चा वाटा मांदेली आहे या दादांकडे.
मांदेली 50. मोरे छत्री बघा, छत्री बघा कशी.
आणि मावशी बांगडे
हे 100 आहे, हे 200 आहे.
हे बघा, हे 200चे आहेत आणि हे 100चे आहेत.
घे सुरमई घे, मी 200ला 3 वाटे
कोलंबी आहे 200ला 3 वाटे कोलंबी.
साफ करून देते.
हे बघा, साफ करून पण तुम्हाला भेटणार त्यांच्याकडे. सुरमई पण आहे,
बारीकच आहे हो कोलंबी. काय म्हणते बाई? बाई छत्री पडली मोरे, छत्री पडते बघा.
सोंदाळे आहेत, मुशी आहे.
हे सुरमई सौंदाळ आहे, रावस आहे, मुशी आहे, हे पण सौंदाळ आहे.
हे बघा, अशी तुम्हाला साफ करून पण भेटेल.
मोरे छत्री नेली करा.
टोळ मासा आहे दादांकडे.
टोल आहे, सुरमई हलवा आहे.
सुरमई आहे. सुरमई कशी?
होय, रावस कसे आहे?
सुरमई 250ची जोडी आहे, 200ला देणार घे.
हे बघा, 250 रुपये जोडी आहे, 200 पर्यंत देणार तुम्हाला. आणि हलवा आहे.
टोल हलवा आहे, हलवा 500ची जोडी आहे.
आणि कोलंबीचा वाटा
100चा वाटा 200ला 3 वाटे, सोलून पण देतो.
200 3 वाटे, साफ करून पण तुम्हाला भेटणार. आणि ही
शिंगल्या आहे, ती सोललेली करंदी आहे, 50 एक वाटा आहे, 100ला 3 वाटे.
कशी करंदी?
शिंगल्या आहेत, ही वागळी आहे,
वाघळी पण आहे, शिंपल्या पण आहेत. आणि शिंपल्या कशा?
100ला एक आहे.
100ला एक आहे.
या सुरमई आहे, ते भिंगीपाला आहे,
हे बघा, सुरमई,
ते भिंगीपाला आहे.
मिंगी पाला पण आहे फिश.
हे हलवा, टोल, मांदेली.
आणि टोळ कशी येली मावशी?
टोल 250ला आहे, 250ला.
250ला टोळ आहे. बघा केवढी मोठी टोळ आहे आणि एकदम फ्रेश आहे. मांदिली आहे, हलवा पण आहे.
कचरा नाही आज ह्या आहे.
सुरमई यांच्याकडे बरेच प्रकारचे आहेत, छोटी पण आहे आणि जशी हवी तशी तुम्हाला भेटू शकते. मोठ्या पण आहे त्यांच्याकडे.
त्यांना तिसऱ्या लागतात ना, त्यांना तिसऱ्या लागतात.
बुधवारी असेल तर आणून तिसरे.
आपण पुढे पण जाऊन बघू. शिंगाडा पण आहे, शिंगाडा पण आहे, कुप्पा मासा पण आहे. हे बघा मुशी, बांगडा पण आहे,
तुला काय पाहिजे?
डोमी,
हा, मग तिकडे काढत जा, काढ जा पैसे.
मुशी पण आहे यांच्याकडे. हे बघा, आपण पुढे पण थोडं जाऊन बघूया.
हे बघा, यांच्याकडे खेकडे आहेत, मुशी, बांगड्याचा पण छान प्रकारे बांगडा वाटा लावलाय. खेकड्याचा वाटा कसा आहे? 200चा वाटा आहे. मोठे आहेत क्रॅब.
लावलं मग घ्या.
डोमी पण आहेत. कुप्पाचा वाटा कसा आहे? 100ला 3 आहे. आणि मुशी
200ला वाटा, 300ला जोडे, 200ला जोडे.
यांच्याकडे पण खेकड्याचा वाटा लावला छान प्रकारे असा.
मच्छी आहे बघ, रावस आहे, बांगडा आहे,
हे बघा, एक लावून पण दिले त्यांनी. कसा वाटा आहे? 200ला वाटा आहे. कोलंबीचा वाटा आहे.
काय ग बा, काय पाहिजे? टोळ आहे. हा, फोटो काढायला का?
बांगड्याचा वाटा कसा येईल?
100.
100 बांगड्याचा वाटा आहे.
चांगलं ताजा बांगड्या आहे ग बाई, बोनी करत तर बघ.
मांदेली,
काय डोंबी डोंबा काय स्वस्ताच ना मोर, कुठं मागे हे बघ, रावस 100, हे 200, 100.
रावस पण आहे यांच्याकडे. आज बांगड्या तर जास्त दिसतात आहे.
हा हा करे तुला मच्छी घेतलं. हा, हे रविवारची मच्छी गेल्या रविवारी काहीच नव्हतं, असे मांदेले होतं 100 रुपये वाटा गेल्या रविवारी. 100 रुपये वाटा होते 50 झाले मांदेला.
मांदेलीचा वाटा आहे तो. आणि मुशी कशी आहे?
उशी घ्या, 300ला जोडी आहे, 200ला वाटा.
आणि रावस?
100 100.
हे बघा, 100चे रावस आहे. आपण थोडं पुढे पण जाऊन बघू. कोलंबी पण लावली आहे, करली, पापलेट, हलवा आहे. बांगड्याचा वाटा कसा हा?
200ला वाटा.
आणि पापलेट
आपली 500ला वाटा लावून
500. आणि कोलंबीचा
200ला वाटा, 500ला एक वाटा, 500ला पुन्हा वाटा लावून द्या.
बघा, पूर्ण 500चा वाटा हा पूर्ण ह्या दादाकडे.
गेल्या रविवारी असे होते ना.
मांदेलीचा पण छान प्रकारचा वाटा लावलाय. आणि थोडं पुढे पण जाऊन बघू. यांच्याकडे पण छान असा बोंबलाचा वाटा लावलाय. कसा झाला बोंबलाचा वाटा?
200 100 2 मिनिटं.
ठीक आहे.
आज मोठे आहेत.
खेकडे 300, बांगडे 100ला वाटा आहे. ढिगला लावलाय बांगडे.
रावसचा वाटा कसा आहे?
50.
50चा वाटा रावस.
मांदेली 50.
बांगडे
बांगडे 100, जवळा 50.
बारीक मोठे तुम्ही म्हणून. जवळचा वाटा 100ला.
देऊ दोन लावू. हे बघा, आधी बघा.
मुशी पण आहे,
100ला वाटे हे बघा. देऊ देऊ बापू का?
हलवा पण आहे ना, हलव्याची पण वाटा लावून ठेवलाय.
काय नाही पापलेट नाही, काय स्वच्छ पापलेट.
कसं ताई हलवा?
हलवा लावली आता 500ला, 600ची जोडी 500,
500ला जोडी लावली आहे. 600ची जोडी तुम्हाला 500ला भेटणार.
600ची जोडी. हा, 500ला देणार, 600ची जोडी.
रावस पण आहे त्यांच्याकडे, इथे बरेच रावस आहेत.
रावस बी आहे, 200चा वाटा आहे. रावस बी छान आहे.
इतना बड़ा बड़ा मिला है.
वो 2000 का है.
अरे उधर आगे दूसरा 500 में बोलता, तुम 2000
अरे क्या है भाई, अरे क्या है रे?
खाडीतली कोलंबी आहे.
हा?
इथे तुम्हाला जास्त बांगडेच दिसणार आहेत.
असं बोलायचं का त्याला? मागाचं कळत नाही का? मागाचं कळत नाही.
कसा त्या हलव्याचा वाटा? 200चा वाटा आहे.
हे बरवला झिंगा कोणत्या मागताय? बोला गेले.
कोलंबीचा वाटा लावला याने पण.
दादा काय दे जाऊला दे.
वाम मासा आहे.
ही 50, ही 200, ही 400, ही 500.
करली, करली कशी? 200ला आहे करली.
उलट सकाळी लवकर आणू म्हणलं, गर्दी लई असते. नाही नाही, बरोबर आहे तू बोलतोय.
यांच्याकडे पण करली सुरमई,
बघ ना, ती बघ ना केवढ्याला आहे.
हलवा पण आहे. यांच्याकडे पण बरेच हलवे आहेत, सुरमई आहे. करली खूप मोठी आहे यांच्याकडे पण.
नीट करून देणार, नीट करून बसायला जागा नाही. दे ना नाही नाही, इथं बसायला जागा नाही.
ती बघा यातल्या सांगा.
ताई, कसे वाटे लावले माशांचे?
दे ना तिला सांग ना जरा करताय.
नाही देणार.
अरे पैसे देईन ना अरे 10-20 रुपये
नाही, ती देणार नाही.
ताई, सौंदाळे कसे आहेत?
देईन ना.
100.
100चा वाटा आहे सौंदाळे.
विचार ना.
माकले पण आहेत.
तिला देते 10 रुपये.
अरे त्यात कसं काय काय काढला.
नाही.
हो का?
तुम्हाला वजन करून देते.
कापुरी आहे मच्छीची.
कढी करते मी हो.
पण सगळ्यांनी नाही खाल्लं तर? रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे आज.
हा बस तेवढं मात्र करा.
नाही, दुसरं काही नको. साफ करायला पण टाइम लागतो.
मी करते ना एक मिनिट.
दर्शना नको, दर्शना पण नाहीये म्हणून आणि कोळंबी ना त्यांनी पाठवली मला. एकटेला गेलेलीच नाही. तुला कसं माहिती? स्टेटस बघितलं मी दादाच्या ह्याच्यावर.
ताई, नाव काय ग?
प्रिया पाटील.
अगं थांब ना, उठ ना, साईडला बोललं तरी उचलणार आहे. आता टपा मीच उचलली.
शिंपल्याचा पण आहेत, शिंपले, कोलंबी.
टपा कोणी उचलली?
ताई, बोंबलाचा वाटा कसा आहे? बघा, 200चा वाटा बोंबलाचा.
पुढे बाजार
यांनी पण असे छान वाटे लावलेत. बघ, गर्दी किती आहे रविवारची. पण थोडं आता पुढे जाऊया. असा भांडूपचा कोकण नगरचा मार्केट आहे हा. कसा आहे बोंबलाचा वाटा?
100 आहे, 200.
हा बघा, 100चा वाटा आहे आणि हा 200चा आहे. आणि कोलंबी
300ला वाटा, 500ला 2.
500ला 2, 300ला वाटा.
सुकी मच्छी पण तुम्हाला भेटेल इथे.
शुक्रवारी होते ना,
या ताईंकडे पण फिशची गाबोळी आहे,
त्याच्यासाठी आलो. मी बुधवार आणि रविवार
वाकटे. ताई टोळ कशी आहे?
हे छोटे वाले का? हे 300 ला सगळे,
300ला?
ते सगळे 5.
300ला सगळे 5 भेटणार तुम्हाला टोळ.
बुधवारी आणशील शेंगड्याची अंडी?
ह्या
मग येऊ मी संध्याकाळी येऊ?
जवळ आहे, 100चा वाटा.
संध्याकाळी नाही, सकाळी 1 वाजेपर्यंत, 1-1:30 वाजेपर्यंत.
पुढे जाऊन बघूया आपण. क्रॅप दादा, क्रॅप आले का? आले दादाकडे आज क्रॅप लवकर संपले. पण पुढे जाऊन बघूया अजून. असा आपला कोकण नगरचा फिश मार्केट आहे. इथे मालवणी प्रकारचे मसाले पण भेटतात. आपण त्या ताईला पण भेटूया जाऊन. हे बघा, आपले मालवणी मसाले आहेत त्यांच्याकडे, पापड आहेत, तांदळाचं पीठ आहे,
त्यामुळे लग्नाला चाललं म्हटलं इथे परत यायला होत नाही.
घावण्याचं पण पीठ आहे. 40 रुपये पॅकेट आहे.
आणि ओली सुकी मिरची कशी? छोटं पॅकेट नाही का तुमच्याकडे?
बेडक्या मिरच्या पण भेटतात त्यांच्याकडे.
50 ग्रॅम. मिरची चांगली आहे संकेश्वरी.
लोणचे पण आहेत. ताई मसाले कसे आहेत?
मसाले 400 रुपये किलो, 100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव किलो आहे, 400 रुपये किलो आहे मसाला.
हळद पावडर आहे सर्व.
बघा, यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे.
सगळं असतं ना? हळद पावडर आहे माझ्याकडे. कसं पॅकेट ते? हे
नक्की या ताईंच्या स्टॉलला भेट द्या.
मी येईन परत. मेथीचे लाडू वगैरे पण असतात. संपले तेवढेच दोनच पॅकेट राहिले. 25 सुट्टे मिळतील का? नाही ना.
हा ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर आहे इकडे.
नाही. 50 देणार मग मी 25 देते. हा.
करायला बसता तुम्ही इकडे? बुधवार, शुक्रवार, रविवार ना? मालवणी खाजा आहे यांच्याकडे, चिवडा आहे, लाडू आहे. हे बघा, शेवाचे पण लाडू आहेत, शेंगदाणा लाडू आहे आणि खाजा आहे ना, खाजा आहे, बंगाली खाजा आहे, काजूगर पण आहे.
काका तुम्ही कुठचे?
मालवण आमरस.
हे बघा, हे मालवणचे काका.
आमरसचे परत.
परब परब कोकम पण आहे त्यांच्याकडे आणि उकडे तांदूळ तुम्हाला हवे असेल तर उकडे तांदूळ पण आहे त्यांच्याकडे. घावण्याचं पीठ
मालवणी मसाला.
कसं? घावण्याचं पीठ, घावण्याचं पीठ 250, 80 रुपये एक आहे घावण्याचं पीठ.
काय ते? 80, 80, 80, 80 अर्धा किलो.
आणि वड्याचं पीठ हे बघा, हे पण वड्याचं पीठ 80 रुपये.
80 अर्धा.
उकडे तांदूळ आहेत पेजेचे.
पिठी आहे, स्पेशल पिठी.
कुळदाची पिठी आहे यांच्याकडे,
घरघंटीची, जी जात्यावरची.
जातेवरची आणि ही घरघंटीची आहे. मालवणी मसाला आहे.
कापड, खोबऱ्याचे कापड.
खोबरी, हां हे बघा खोबऱ्याची काप आहेत, 40 रुपये पॅकेट आहे. आणि मालवणी मसाला कसा आहे?
180 पाव किलो, पाव किलो.
180 रुपये मालवणी मसाला आहे. पोहे
काजू.
बरंच यांच्याकडे, सगळं मालवणचंच आहे ना आपलं? मालवणचंच आहे हे सगळं यांच्याकडे. तुम्ही नक्की यांच्या स्टॉलला भेट द्या.
सर्व.
हे बघा सरबत पण आहे या दादांकडे,
कोकण सर्व.
कोकम सरबत.
आधी.
आगूळ पण ठेवलंय त्याने. आगूळचं कशी बॉटल आहे?
120 अर्धा लिटर.
120 रुपये बॉटल आहे.
कैरी पन्नास.
बघा, कैरीचा पन्ना ठेवलाय. असा यांचा स्टॉल आहे, तुम्हाला दाखवते. मालवणी स्पेशल काजू सरबत सगळं यांच्याकडे भेटतं. जसं तुम्ही मच्छीला सुरुवातीला जाल ना तर हे सुरुवातीलाच बसतात इकडे.
तुमची बाई नंबर द्या तुला.